Moped गाडीत पेट्रोल भरल्यानंतर 100 रुपयांची फाटलेली नोट घेण्यास नकार दिला म्हणून एका इसमाने हातात तलवार फिरवून पंपावर एकाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना बोधलेनगर येथे घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की फिर्यादी सुनील एकनाथ पगारे यांनी फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे फिर्यादी हे MH 17 CZ 3354 या क्रमांकाच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी nashik पुणे रोडवरील बोधलेनगर येथे धात्रक पेट्रोल पंपावर आले होते. यावेळी आरोपी मदन लक्ष्मण सोमवंशी याने पेट्रोल पंपावर जाऊन 100 रुपयांचे पेट्रोल त्याच्या मोपेड गाडीत टाकून 100 रुपयांची फाटलेली नोट पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यास दिली असता त्याने ती नोट घेतली नाही. या कारणावरून सोमवंशी याने त्याच्या हातातील लोखंडी तलवार फिर्यादीला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्याच्या डोक्यावर मारली, परंतु फिर्यादीच्या डोक्यावर हेल्मेट असल्याने त्याचा जीव वाचला. तसेच मदन सोमवंशी याने पेट्रोल पंप परिसरात तलवार फिरवून दहशत निर्माण केली. त्यामुळे पेट्रोल पंपावरील कामगार आणि तेथे पेट्रोल भरण्यासाठी आलेले ग्राहक भीतीने पळून गेले. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बेग हे करत आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.